वर्षापूर्वी लावला होता, ते आम्हाला आज फळ भेटला खायला आणि खरं तर चालू झालं आहे फळ समजा. हे तिसऱ्या तोड्याचं फळ आता आम्ही खायला आलो होतो ड्रॅगन फ्रूटमध्ये आमच्या. तर आता चालू आहे. आता आम्ही चलत चलत बघाल तर एक फळ दिसला, तर आता तोडलं त्याला. हे बघा, याचा कलर बघा मित्रांनो, असला कलर आहे की असं वाटेल तुम्हाला की आणि खायला बी लई चांगला आहे आणि पण गोड बी तेवढाच आहे. तर चला मंडळी, आता पुढं बघत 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 जायलो. फळ चालू झाले लागायला.
खाऊन बघा ना ते, खाऊन बघा, दाखवा लोकांना, आमच्या प्रेक्षकांना
खाऊन बघू
काय चव आहे सांगा. बिना खाता कसं तुम्ही गोड म्हणायलेत मग?
एवढं मला सरणार नाही, एवढा मोठा आहे. मी ह्याच्यातला अर्धा आमच्या कॅमेरामॅनला देतो आणि तोडता येणार नाही शेट कसं तू. हा चला, थोडं तुटलं बघा मित्रांनो. हे का, हे बघा, आमच्यापाशी चाकू नाही, खाऊन बघतो. एकच नंबर, असा गोड फळ आहे, एकदम नंबर एक आहे मित्रांनो, लई भारी. ज्याला रोपं पाहिजे मित्रांनो हे बी मिळेल, ज्याला तोडून खायचे ते बाग बी अवेलेबल आहे बघायला बी. सध्या फळ चालू आहे.
तुमच्या बागेला येऊन भेट देता येईल का?
हो, हे बागेला भेट बी देता येईल, संपर्क बी साधणार आम्ही तुमच्या संग मित्रांनो, येऊन बघू शकता.
तुमच्याकडून जर आम्ही रोपं घेतले तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करताल?
हो.
पूर्ण मार्गदर्शन, कारण की तुमची बाग ही खूप सुंदर दिसत आहे इतर बागांपेक्षा.
हो, पूर्ण मार्गदर्शन करू. हो, नाही नाही, हे काय, हे काय इथं बी फळ चांगलं लागलेलं आहे.
1-1.5 वर्षाच्या
हे का, त्याला तोडू आता, तोडून टाकू.
आमच्या प्रेक्षकांना तोडून दाखवा तुम्ही जरा, दाखवा दाखवा, तोडून दाखवा.
थांबा, हे मला खाऊ द्या आधी. एक नंबर.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे ज्यांना विकत घ्यायचंय ते डायरेक्ट येऊन शेतात तुमच्या तोडून खाऊ शकतात.
हो, permission full फुल फुल.
तुम्ही परमिशन दिली अशी फुल? अरे बापरे,
किती बी तोडून खाऊ शकता मित्रांनो.
किती बी तोडून खाऊ शकता,
हो, किती बी, कोणी काय म्हणणार नाही.
कोणी काय म्हणणार नाही.
हा
बर, हे तोडायले तुम्ही फळ आता.
हो हा बाबा, लय काटे मोडले बाबा, बाबा काटे आहेत हो.
काटे मोडले, काटे आहेत वय.
हां, काट पण काट एवढं.
अहो एवढं सुंदर फळ खायचंय तर काटे तर असणारच ना.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काटे,
बाबा बाबा बाबा, काटे बघा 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 काटे कसे तोडले.
हे बघा काटे असे मोडते मित्रांनो. पण ते काय चालतंय, एवढं गोड चव आहे तर काटा मोडला तरी चालेल.
बर, तुम्ही कुठून लावायचं ठरवलं हे?
हां.
कसं ठरवलं तुम्ही? कारण की लोक जनरली आपल्याकडं सगळे नॉर्मल शेती करतात.
हां.
आता हे काय तुमच्या पुढच्या काळ्या यायलात का?
हां हां पुढच्या आता, हां, पुढच्या आहे.
हे पुढच्या काळ्या, ह्याच्यानंतर ही सायकल चालूच राहती 6 महिने.
हां, चालूच राहते. हो, 6 महिने चालू राहते, चालूच आहे.
बर, तुम्ही ठरवलं कसं काय की तुम्हाला ड्रॅगन फ्रूट शेती करायची?
हे कसं आहे, हे बाहेर देशात बी ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन आपल्या इंडियामध्ये नव्हतं ना आधी, त्याच्यामुळं बाहेर देशात थोडं यूट्यूब जरी आपण बघितलं बघितलं की पुन्हा आपण आपल्या लक्षात आलं की यार आपण ड्रॅगन फ्रूटचं करावं का, दुसऱ्यामध्ये काय आपल्याला तेवढं व्हायचं नाही, सदाही सदाही परेशानी राहायची समजा.
हां, बर बर बर
मग नंतर असं डोक्यात आलं की यार आपण बी काहीतरी करावं, तर आपण 10 एकर बाग लावली मित्रांनो आता.
बर. तुमच्याकडे येल्लो पण दिसायले.
येलो बी आहे, येलो बी आहे.
बर
हां, असं मग डोक्यात आल्यावर मग आपण हे रोप मागून बाहेरून इथं रोप तयार केलंय, पुन्हा आपण हे लावून घेतलं मित्रांनो. 2 वर्षाची बाग आहे, पण एकच नंबर.
बर, एकच नंबर. 2 वर्षात एवढी बाग केली तुम्ही?
हो,
बापरे बापरे.
ते ऑर्गॅनिक देतो ना याला सगळे.
सगळं ऑर्गॅनिक आहे.
हां हां, राम सर बी येऊन भेटून गेले इथं.
बर, राम सर SCT वाले.
हो.
बर, भेटून गेले इथून तुम्हाला,
खाऊन पण गेले ना ते.
खाऊन पण गेले.
हो.
बर, तुम्ही SCT वापरता का?
हो हो, स्टॉक गोदामला भरपूर आहे स्टॉक.
स्टॉक आहे.
हां,
बर, तुमची आंब्याची बाग बी दिसायली.
आंब्याची बाग ते आहे ना सर, या इकडं आंब्याची बाग पण बघू शकता. यांना बी ऑर्गॅनिकच आहे.
ऑर्गॅनिक आहे सगळ्याला, बिना ऑर्गॅनिक काहीच करत नाही तुम्ही.
हे बी 2 वर्षाचा आंबा आहे सर.
2 वर्षाचा फक्त?
हो, 2च वर्षाचा नाही नाही नाही, 2च वर्षाचा आंबा आहे.
नाही हो, खोटं बोलू नका. एवढा आंबा कुठं 2 वर्षाचा असते?
नाही नाही नाही, तुम्ही बघून घ्या, तारीख लिहिलेली.
हां, बर
2 वर्षाचा आंबा आहे.
बर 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 बर.
दोन वर्षात दोनदा फळ खाल्ले ह्याच्यानं.
2 वर्षात दोनदा फळ खाल्लं तुम्ही याचं. ही 2 वर्षाची बाग आहे.
हो, अहो तुम्ही नाही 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 नाही
कुणीच म्हणणार नाही हो तुम्ही खोटं बोलायला असं वाटायला मलाच आता, कारण की प्रेक्षक तर कॅमेऱ्यात बघायलेत, मी तर इथं लाईव्ह बघायलो.
नाही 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 नाही
मला तर वाटायला हे सगळं.
नाही, खोटं बोलणार नाही शेठ, खोटं बोलणार नाही सर. जे खरं आहे खरं आहे. हे काय Black mango
हे कोणता ब्लॅक मँगो? अरे बापरे, हे तर भारताच्या बाहेरच्या व्हरायटी आहेत सगळ्या.
मागून घेतला सर आपण.
बर, तुम्ही चांगलाच मोठा पराक्रम केला इथे. तुमच्या इथं फ्लावरिंग खूप दिसायली हो.
फलारिंग नाही इकडे.
समोरची दाखवायलेत का तिकडची?
हो हो, इकडचं आहे. इकडे इकडे या सर, इकडे.
अरे बाप, किती एकर आहे? 6 एकर.
इथं 6 एकर आहे, तिकडं 4 एकर आहे.
टोटल 10-12 एकर लागवड केली म्हणा म्हणजे तुम्ही.
हो हो हो,
बापरे.
मजदूर सारखेच लागते सर,
बर, म्हणजे तुम्ही
15 मजदूर लागते रोज, डेली काम चालू असते आपलं.
बर, तुम्ही इथं रोजगार बी तुमच्यामुळं म्हणजे निर्मिती झाली.
हो हो सर, हो हो
हां, रोजगार निर्मिती बी केली तुम्ही.
हो हो.
बर, हे ह्याला मुंग्या कसं काय लागायला तुमच्या ह्याला?
येलो हे एकदम ह्याच्यासाठी सगळं गूळ हे त्याच्यामुळे गोडपणा असतं ना सर, गूळ हे टाकून औषध बनवून आपण तयार करून मिक्सिंग करून.
त्यासाठी काय फवारता तुम्ही? बघा मधमाशी बघा कशी सुंदर त्या फ्लावरवर हे करते.
हो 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 सर, हो सर. हे बघा इकडं हे नवीन कळी, त्यालाही मुंग्या लागतात क्योंकि गोडपणा लय असतो याच्यात.
याच्यात गोडपणा आहे आयुर्वेदिकमुळं.
हां हो हो सर.
अरे बापरे, फ्लावरिंग भरपूरच आहे.
हे सगळं हे पपई बी ऑर्गॅनिक आहे, एकच झाड आहे.
पपई बी ऑर्गॅनिक आहे.
हो
हे काय तुम्ही घरच्यासाठी लावलं काय एकच झाड?
हा, एकच झाड होता ते लावला होता, मस्त एक नंबर गोड आहे.
बापरे, ह्यालाही खूप माल आहे हो.
हो हो, इथं बी ते झाडाला टाकतो ते ह्याला जाते ना.
हां, हे ह्याला टाकलेलं ह्याला येते.
हां हां
बरं, तुमच्या इथं फ्लावरिंग खूप आहे हो.
हो
मी जनरली जिथं जिथं व्हिडिओ बघतो एवढी फ्लावरिंग कुठंच बघत नाही मी.
हां. नाही नाही सर, एकच नंबर फ्लावर आहे.
हे बघा ना किती फ्लावरिंग आहे तुमच्या ह्याला.
हो हो ना, हे काय येलो आहे.
हां, हे येल्लो आहे.
हो
अरे बापरे, येल्लोला काय भाव आहे आजच्या तारखेत? 200-250 रुपये असेल.
हो हो, 250 चालू आहे.
हां, 250 रुपये चालू आहे.
हो हो.
बरं, आणि हे काय लावायले तुम्ही आता?
हे आपल्यापाशी गिरगाय आहे.
तुमच्यापाशी गिरगाय आहेत.
हां, गिरगाईसाठी घास लावणे चालू आहे काम.
बरं, आता गिरगायचं तुम्ही शेण गोमित्र इथंच वापरता शेतात,
घास लाव. हां, सगळं आयुर्वेदिक आहे साहेब.
सगळं ऑर्गॅनिक.
हो, म्हणजे गिरगाईसाठी आता नवीन लागवड केली आपण गवताची, घास म्हणतो याला.
बरं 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 बरं. तुमचं फळाची साईज पण खूप मोठी आहे हो.
असं एकच नंबर आहे
फळांची साईज मोठी आहे तुमची.
एकच.
मोठं काम झालं आहे तुमचं एकदम.
कसं आहे सर, हे असं फळ आला हे काढून थोडं टाकावं लागतो. हे काही असं असं सर काढून टाकलं बरं, म्हणजे समजा चांगलं वाटतंय आणि फळ बी जरा मोठा होतो. इकडे असं हे असं काढून टाकायचं फळावरून सर.
फ्रुटिंग भरपूरच आहे हो तुमच्याकडं.
हो हो हो, ऑर्गॅनिक आहे सर सगळं, त्याच्यामुळं बरंच फूट बी जोरदार मोठा होतो.
हां,
हे बघा, हे असं तोडून, हे असं तोडून टाक.
हे तोडू का मी?
हो, थोडा थोडा.
अरे बा, हे समाधान वेगळंच आहे.
हो.
हे नवीन चालू झालं सर एकदा.
अच्छा, हे काय आहेत?
हां, कळ्या नवीन अजून चालूच असतो माल निघायला.
अच्छा, कंटिन्यू चालू. नाही बघा, किडा मुंगी मुंगी मुंगळा भरपूर आहे.
हो, कंटिन्यू. हो.
हां, हे बघा किती मुंग्या आहेत बघा, म्हणजे किती गोडवा आहे या फळांना. फळांचा गोडवा मुंग्यांना आणि प्राण्यांना जेवढं समजेल.
कसं वाटलं सर तुम्हाला प्लॅन आहे?
मला मस्त वाटला. म्हणजे मी आतापर्यंत भरपूर ठिकाणी व्हिजिट केली, हे तुमचं आणखी चांगलं वाटलं मला.
हां, बर. राम सरला बी असाच आवडला होता, येऊन भेट देऊन गेले राम सर.
भरपूर चांगली फ्रुटिंग आहे.
सर हे का इथं दोन लागले एकदाच. हे थोडं इथं फळ चालू आहे लागायला.
तिथं फ्रुटिंग लागलेली वाटतं.
हां,
बर.
पक्षी खाऊन गेला सर तिथं.
पक्षी बी खाऊन गेले.
हो हो, हो का इथं आता चिमणी उडून गेली.
अरे रे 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 रे.
हो काय, हे पक्षी खाऊन टाकले सर. हे काय मोठा फळ होता, पक्षी बी खात, गोड असल्यामुळे पक्षी बी खाते.
पक्ष्यांनी खाल्लंय, पक्ष्यांनी खाल्लंय.
हां, पक्ष्यानं खाल्ला.
आणि तुम्ही असंच ठेवता पक्ष्यांनी खाण्यासाठी?
हो, काही पक्षाला सोडतो सर मी.
काही पक्ष्यालाही सोडता तुम्ही?
हो, हे काय इथंही पक्षाला सोडलेलं आहे.
असे सोडून देता तुम्ही हे पक्ष्यांसाठी
हो, एक दोन चार पक्षासाठी सोडतोच मी.
प्रत्येक लाईनला?
हो, प्रत्येक लाईनला.
बापरे, हे तर पुण्याचं काम आहे हे अजून.
हो सर, पुण्याचं काम. अहो पक्षी बी खाणे, आपण बी खाऊ.
बर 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 बर. पण पाहिजे तसा रिस्पॉन्स आहे का तुम्हाला?
हो ना.
डायरेक्ट लोकांचे फोन येतात का घेण्यासाठी?
हो, येतात ना सर.
हां, येतात.
हां, फळच गोड आहे. एकदा हे आपला फळ खाल्ले तर दुसरं फळ खातच नाहीत मार्केटमध्ये, एवढं गोड फळ आहे.
बर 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 बर.
फोन येते डायरेक्ट डायरेक्ट.
एक अजून एक काय तुमच्याकडे लागलं?
हा, हे का सर, हां, हे का डायरेक्ट फोन येते.
बर बर बर. चला, धन्यवाद.
हो सर,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
तुम्ही आता अशीच काळजी घेत राहा आणि दर आठवड्याला आम्हाला बोलवा.
हो हो सर.
आपण दर आठवड्याला काही ना काही इथं तुमच्या इथं व्हिडिओ करू.
हो सर.
आणि आपल्या बाकी जे ज्यांना ज्यांना शेती करण्याची इच्छा आहे किंवा ड्रॅगन फार्मिंग करण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हे पोचू.
हो सर. हो हो सर.
आणि तुमचे रोपं पण तयार आहेत.
हो, रोपं पण तयार आहे.
हां, परत एकदा तुमचा नंबर सांगा.
हो. 9850066250.
कुठे आहे तुमचं? औरंगाबाद फुलंब्री,
हो, औरंगाबाद फुलंब्री नायगाव.
नायगावान.
हो
बरं बरं बरं. चला, धन्यवाद.
हो सर.